नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोयना प्रकल्पग्रस्तांसाठी नामदार महेश शिंदे यांचा पुढाकार, मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची प्रश्न सोडवण्याची ग्वाही. कोयना प्रकल्पग्रस्तांच्या विशेषतः कोरेगाव विधानसभा मतदारसंघात असलेल्या गावांचे असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत. सरकारच्या भूमिकेमुळे त्यांना शेती करणे अडचण निर्माण होत आहे. त्यांना न्याय देण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा अशी मागणी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी करताच मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांनी हे प्रश्न तात्काळ सोडवण्याची ग्वाही दिली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या 8व्या दिवशी शुक्रवारी सकाळी 11:10 नामदार महेश शिंदे यांनी विधानसभेमध्ये शेलटी, खिरखिंडी व सिद्धार्थनगर येथील शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत आणि अडीअडचणींबाबत आवाज उठवला. डोंगर कपारीत आणि कड्यावर सरकारने जमिनी या प्रकल्पग्रस्तांना दिल्या आहेत, त्यावेळी वाटता येत नाहीत. वर्ग 2 आणि वर्ग 3 सह देवस्थान जमिनी इनाम जमिनी असून त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज घेता येत नाही, त्यांनी अडचणी होते. सदरील जमिनी या वर्ग 1च्या करणार आहात का असा प्रश्न उपस्थित केला. यावेळी त्यांनी प्रकल्पग्रस्तांना येणाऱ्या अडचणी विशद केल्या. मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांनी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या अडचणी मान्य केल्या. याविषयी सरकार भूमिका घेईल. नामदार महेश शिंदे यांच्यासमवेत प्रकल्पग्रस्तांची बैठक घेतली जाईल आणि त्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते प्राधान्यक्रमाने सोडवले जातील अशी ग्वाही नामदार पाटील यांनी दिली. एकूणच नामदार महेश शिंदे यांनी कोयना प्रकल्पग्रस्त गावांचे प्रश्न अधिवेशनात उपस्थित करून शेतकऱ्यांसाठी आवाज उठवल्याबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे.